नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Rashtrawadi Congress Sharad Pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या इस्लामपूर मतदारसंघात शनिवारी दुपारपासून विजयानंतरही स्मशान शांतता पसरली असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. मुख्यमंत्रीपदाचे स्वप्न पाहणाऱ्या या मतदारसंघात ना फटाक्यांचे आवाज, ना गुलालाची उधळण, ना जल्लोष. या उलट आमदार पाटील यांचे मूळ गाव कासेगावचा समावेश असलेल्या शिराळा मतदारसंघामध्ये भाजपाचा जोरदार जल्लोष सुरू आहे. आमदार पाटील यांचा गेल्या सात निवडणुकांमध्ये झालेला दणदणीत विजय आणि यावेळी झालेला निसटता विजय आणि शिराळ्यातील पराभव जिव्हारी लागणारा ठरलाय. पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत आमदार पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. त्यावेळी राज्यातील सर्वोच्च जबाबदारी या तालुक्याला देण्याचे सूतोवाच झाले. प्रचारादरम्यान खासदार अमोल कोल्हे यांनीही राज्याचे नेतृत्व आमदार पाटील यांच्या हाती सोपवले जाऊ शकते, यामुळे जास्तीत जास्त आमदार जिल्ह्याने द्यावेत असे आवाहन केलं होतं. यामुळे वाळवेकरांना मुख्यमंत्रीपदाची स्वप्ने पडू लागली होती. स्वप्ने सत्यात उतरण्याची वेळ आली. सकाळी मतमोजणी सुरू झाली, मात्र प्रत्येक फेरीला मतामधील अंतर कमी अधिक होत गेले. एक वेळ तर अशी आली की विरोधी उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे निशिकांत भोसले पाटील यांनी आघाडी घेतली. कमी अधिक होत होत अखेरच्या फेरीत आमदार पाटील यांच्या विजयावर शिक्कामोर्तब होत असताना लाखाचे मताधिक्य सांगण्याची सवय असलेल्या वाळवेकरांची जीभ अवघे तेरा हजार दोनशे त्रेसष्टचे मताधिक्य सांगताना अडखळू लागली. यामुळे मिळालेल्या विजयाचा आनंदही साजरा करता येईना झाला. शेजारीच असलेल्या शिराळा मतदारसंघात आमदार पाटील यांचे वर्चस्व असलेली अठ्ठेचाळीस गावे समाविष्ट आहेत. तरीही भाजपला या ठिकाणी बावीस हजार सहाशे चोवीस मतांची आघाडी मिळाली. निवडून आलेले भाजपचे सत्यजित देशमुख आमदार पाटील यांचे साडू असले तरी त्यांची नाळ आता भाजपशी जोडली गेली. या विजयात महाडिक ग्रुपची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली. तर इस्लामपुरातील प्रचाराची धुरा जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील व राजाराम बापू कारखान्याचे अध्यक्ष तथा आमदार पुत्र प्रतीक पाटील यांच्या हाती असतानाही अल्पमतातील विजय इस्लामपूरकरांना पचणारा निश्चितच मानता येणार नाही. महायुतीने सुरुवातीपासूनच या मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलं होतं. जागा वाटपात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला जागा देत असताना निशिकांत भोसले पाटील या पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनाच उसनवारीवर दिलंय. महायुतीतील भाजपमधील मतभेद चव्हाट्यावर येणार नाहीत, समन्वयाने प्रचार होईल याची दक्षता घेतली. राज्यभर प्रचारासाठी फिरावे लागणार असे सांगणाऱ्या आमदार पाटील यांना मतदारसंघातच अडकवून ठेवण्याची महायुतीची रणनीती यशस्वी ठरली. उपमुख्यमंत्री पवार यांनी इस्लामपूर व आष्टा येथे प्रचारसभा घेत ऊस दराचे गौडबंगाल बाहेर काढत साखर उतार्यानुसार दर मिळत नाही, दिवाळीला पैसे मिळत नाहीत, प्रतिटन दोनशे रुपये कोणाच्या खिशात जातात असा सवाल करत खपली काढले. यातून ऊस नाराजी मतांच्या रूपाने बाहेर पडले. Laxman Patil, seven star news, Islampur.